महाराष्ट्रानं हे दाखवून दिलंय की महाराष्ट्र दिल्लीच्या तख्तासमोर झुकत नाही, तो झुकणार नाही.
देशामध्ये इंडिया आघाडीला यश मिळाल्यानंतर देशभरामध्ये राजकीय घडामोडींना वेग आलेला आहे. शरद पवार आणि सुप्रिया सुळे दिल्लीमध्ये गेलेत. दिल्लीमध्ये सत्ता स्थापनेच्या हालचाली सुरू आहेत आणि महाराष्ट्रातले महाविकास आघाडीचे खासदार हे दिल्लीला रवाना होणार आहेत. आपल्यासोबत बोलण्यासाठी डॉक्टर amol kolhe. दादा, खरं तर अभिनंदन.
धन्यवाद, मनापासून आभार. आदरणीय पवार साहेबांच्या पाठीशी महाराष्ट्रातल्या जनतेनं ते ठामपणे उभं राहायचं ठरवलं, उद्धवसाहेब ठाकरेंच्या पाठीशी उभं राहायचं ठरवलं. त्यामुळे महाराष्ट्रानं हे दाखवून दिलंय की महाराष्ट्र दिल्लीच्या तख्तासमोर झुकत नाही, तो झुकणार नाही.
आज सगळे खासदार दिल्लीला जात आहेत.
हो, म्हणजे आता या अनेक गोष्टी आहेत, कारण ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षानं मागच्या दहा वर्षामध्ये त्यांच्या मित्रपक्षांना वागवलेलं आहे, वेगवेगळ्या राज्यांमध्ये वागवले, ते पाहता भारतीय जनता पक्ष दोनशे चाळीसला अडलेला आहे आणि एन डी एची जी टॅली आता जरी मोठी दिसत असली तरीसुद्धा एन डी एतले किती घटक पक्ष मनाने भारतीय जनता पक्षाबरोबर राहतील हे या पुढील काळात बघणं गरजेचं आहे.
एन डी एतले काही घटक पक्ष इंडिया आघाडीसोबत येतील अशी शक्यता आहे.
हे शंभर टक्के आहे, कारण कसं आहे की प्रेमाने गोष्टी झाल्यात की धाक दपटशाने झालेल्या आहेत हे सर्वसामान्य जनतासुद्धा जाणते. म्हणजे जर आईसच्या भयापोटी जे कोणी इन nda बरोबर असतील, म्हणजे इन्कम टॅक्स, सी बी I, ईडीच्या माध्यमातून जो काही प्रचार म्हणजे प्रचारामध्ये हे मुद्दे समोर आले, यातून बळजबरीनं nda समोर जोडले गेलेले जे काही पक्ष असतील या पक्षांची भूमिका या पुढील काळात बघणं इंटरेस्टिंग राहील.
आज दिल्लीत गेल्यानंतर काय रणनीती आहे साधारणतः?
नाही, हे दिल्लीत गेल्यानंतरच समजेल आणि एक खूप सोपी साधी रणनीती आहे. आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब सांगतील ते धोरण आणि बांधतील ते तोरण.
कोण कोण आज जात आहे?
नाही, माझा इतरांशी काही संपर्क झाला नाही, कारण शिरूर लोकसभा मतदारसंघातल्या मायबाप जनतेनं ही इतकी अशक्य वाटणारी निवडणूक इतक्या लीलया जी ओढून आणली, यामध्ये या प्रत्येक घटक पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं हे यश आहे आणि त्यामुळे त्यांना सगळ्यांना जास्तीत जास्त भेटणं यासाठी मी प्राधान्य दिलं म्हणून त्यांना भेटतोय आता.
दिल्लीत आज सगळे जात आहेत, पवारसाहेबही दिल्लीत आहेत. सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार आहे का? कारण सगळे खासदार आज येत आहेत, त्यानंतर काही घडामोडी घडतील
नाही, प्रामाणिकपणे अजून तरी मला काही त्याविषयी कल्पना नाही, माझी कोणाविषयी चर्चा झालेली नाही आणि काही तासांमध्ये या गोष्टी कळतील.
का? नक्की दिल्लीतलं प्रोव्हिजन कसं राहणार आहे सगळ्या खासदारांचं?
मी तुम्हाला तेच म्हणतो की अवघ्या काही तासांमध्ये या सगळ्या गोष्टी समोर येतील आणि त्या गोष्टी समोर आल्यानंतर त्यावर भाष्य करणं उचित राहील.
नक्कीच काही तासांमध्ये काही घडामोडी समोर येतील. मात्र nda आघाडीमधले काही घटक पक्ष हे इंडिया आघाडीसोबत येण्याची शक्यता डॉक्टर amol kolhe यांनी व्यक्त केली. त्यामुळं दिल्लीत सुरू असलेल्या घडामोडींना काही प्रमाणात वेग येताना दिसतोय. शरद पवारांच्या भूमिकेकडे पुढच्या काळामध्ये लक्ष वेधलं जाणार आहे हे मात्र नक्की. Rohidas Gadge, Saam T V news, Junnar, Pune.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.